नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग अठरा मे दोन हजार चोवीस शनिवार, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, वैशाख शुद्ध दशमी सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटांनंतर एकादशी, उत्तरा नक्षत्र, हर्षण योग सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांनंतर वज्रयोग, गरजकरण सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटांनंतर वणिजकरण, चंद्ररास कन्या, सूर्यरास वृषभ. आजचा दिवस चांगला. आज शनिवार निमित्त शनी स्तोत्र, मारुती स्तोत्र श्रवण करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. राहू काळ सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटापासून दहा वाजून चोपन्न मिनिटापर्यंत. धन्यवाद.